कारवाई कशी केली, कुठं केली आहे आणि काय काय प- जे ते का मुद्देमाल वगैरे जमा केलेला आहे?
अ, काल अ, आमच्या पोस्टेचे अंमलदार राकेश अ, पाटील आणि रावसाहेब पाटील हे ट्रॉफिकचे केसेस अ, वैजापूर, बोरा, जंटी त्या भागात करत होते शिवारामध्ये. अ, त्यांना एक मोटरसायकलवर तीन इसम येताना दिसले आणि ते त्यांच्यापासून अ, पळून अ, जात होते. त्याच्यामुळे यांनी पाठलाग केलेला आहे आणि पाठलाग करण्यामध्ये अ, त्यांच्याकडून एक पिस्टल जप्त केलेली आहे. काही त्यांच्याकडले पैसेसुद्धा त्यांच्या अं, जवळ होते, ते पैसे आणि मोबाईलसुद्धा जप्त केलेले आहे.
हे इसम कुठले होते असे?
अ, एकूण तीन इसम आहेत, त्याच्यापैकी दोन एम पीचे आहेत वर्ला अ, तालुक्याचे आणि एक अ, बोरिवली मुंबईचा आहे.
अच्छा, तर मोटरसायकलही जमा केलेली का?
हा, मोटरसायकलसुद्धा त्याच्यात जमा आहे.
हा, असे मुद्देमाल किती आहे आपला कट गावठी कट्टा आणि ते
शहाऐंशी हजारच्या आशीर्वाद मुद्देमाल जप्त आहे.
जास्त आणि ते जे इसम आहे त्यांना काय अटक करण्यात आली का काही?
हा, अटक करण्यात आलेली आहे. पिश.
तिघांना.